सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई ज्या आहे त्या कुंचन सेवा घ्यायला आल्या, त्यांची बहीण कर्नाटकमध्ये आहे, त्यांच्यासाठी जो कुंचन सेवा ताईंनी घेतली आणि स्वतःसाठी. आणि स्वामींचा एक अनुभव पण आहे बरं का, एवढ्या मोठ्या अपघातात स्वामींनी ताईंना वाचवलं, तर ताईंचा अनुभव सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्याच बघा स्वामींची मार्बलची मूर्ती भरपूर ताई दुरून दुरून ही, अ, घेण्यासाठी येत आहेत किंवा कुरिअरच्या माध्यमातून मिळेल. आणि धनाची देवता म्हणजेच कुबेर भगवान, तर धनाशी रिलेटेड तुमच्या आयुष्यात प्रश्न असतील, तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल किंवा पैसा येत नसेल तर धनाचे देवता कुबेर भगवानाची पूजा उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही नित्य करा. अ, काही काही जण कपाटामध्ये सुद्धा ठेवतात, कपाटामध्ये ठेवली तरी सुद्धा चालते बरं का कुबेर भगवानांची मूर्ती. तर बघा ह्या कोमलताई आहे, तुम्ही बघताय ह्यांची धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. मोठं होत नाही का?
तो माझं फुलच दिसाय.
ह्या कोमलताई बघा कर्नाटकामधून लाईव्ह आपला व्हिडिओ बघतायत, तर ह्यांची सेवा आहे, त्यांची ताई घ्यायला आली आपल्याकडे पुण्यामध्ये. तर आपण विधिवत पूजा करून सेवा देणार आहे कोमलताईच्या आर्थिक प्रगतीसाठी. त्यांच्या जे चांगले इच्छा, जी चांगली स्वप्न आहेत ते स्वामी कृपेने पूर्ण हो आणि त्यांच्या मुलीवरती सुद्धा स्वामींचा, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहो. सगळ्यांचं शिक्षण जे आहे ते चांगलं हो स्वामींच्या कृपेने. तर आपण कुंचनची सेवा प्रत्येकालाच विधिवत सेवा करून देतो. मी जर शॉपमध्ये नसेल तरी पूजा करून मी कुंचन ठेवलेले असतात, पण ताई आता आल्याच आहे शॉपला, तर आपण सेवा करून देतो. ताई, ताईची आई पण आली तर तुम्हाला व्हिडिओ शेवटी त्यासुद्धा बघायला मिळतील. तर स्वामींचा सर्वांना कृपा आशीर्वाद मिळावा किंवा स्वामींची कृपा व्हावी ही नेहमी आपण प्रार्थना करतो. स्वामी आहेत बरं का, सर्वांसोबत सर्वांच्या पाठीशी आहेत, कारण स्वामी फुलाच्या रूपात दर्शन देतात आणि देतात की नाही ताईसुद्धा सांगतील. कारण कसं असतं, खूप लोक निगेटिव्ह असतात, तेव्हा स्वामींचं काही फुल देता म्हणे किंवा स्वामी काही दर्शन देता, पण कसं असतं, जो स्वामींच्या जवळ असतो, जो स्वामींच्या चरणाशी असतो त्याला स्वामींची प्रचिती, लीला आणि स्वामी दर्शन देतात. निगेटिव्ह लोकांना स्वामी कधीच दर्शन देत नाही. कारण कसं असतं माहितीये का, आपल्या संस्कृतीमध्ये आपण दगडाला सुद्धा देव मानतो, दगडात सुद्धा पूजा करतो, त्याच्यामध्ये देव पण सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे बघा तुमचा बघण्याचा दृष्टिकोन साफ असायला पाहिजे स्वामींची सेवा करत असाल तर. तर आता बघा ताईंना आपण विधिवत कुंचन, अ, सेवा करून देऊया आणि ताईंच्या चांगल्या प्रगतीसाठी किंवा ताईंची सुद्धा भरभराटी व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर हा कुंचन घेतलाय ताईंनी. अ, नाव काय ताई त्यांचं?
कोमल महाल्ले.
कोमल सरनेम कोमल महाल्ले, कर्नाटकचे आहेत ना?
तर इथे येणार आहे ती पुण्याला.
ओके, कोमल महाल्ले असं नाव आहे ताईंचं. तर त्यांच्या स्व-, कुंचन सेवा आपण करतोय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ताईंचा एक इच्छापूर्ती कलश पण आहे बरं का, जो की ताईंनी घेतलेला आहे. फोड आणि कुंचन सेवेसाठी बघा सगळी ताईंनी चांदीची रत्न बघा हळकुंड घेतलेलं आहे, पारिजातक फूल, कमळाचं फूल, अक्षदा, पोवळा हे सगळे चांदीचे रत्न सुद्धा ताईंनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर ताईंचा इच्छापूर्ती कलश पण ताईंनी घेतलेला आहे.
नाही, कुंचन.
तर कलश पूजन कसं करावं ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच. तर जो कलश आहे त्या कलशामध्ये बघा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी रोज सकाळी पूजा करताना पाणी भरायचं आहे, पाण्याने कलश भरायचा आहे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि तांदूळ आणि ते पाणी ग्रहण करायचे. तुमच्या चांगल्या इच्छा चांदीच्या कलशाने नक्की पूर्ण होतात बरं का. हा इच्छापूर्ती कलश आहे बरं का आपल्याकडला चांदीचा, हा ताईंचा आहे.
नाही नाही.
त्याचबरोबर बघा ताईंनी कुंचन सेवेसाठी पंचरत्न घेतलेले आहेत, कवड्या, गोमती चक्र, बांगड्या, त्यासोबत बघा ह्या पंत्या घेतलेल्या आहेत प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या. आणि कुंचन सेवेचं साहित्य, ही सेवा अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे परत किंवा आरोग्यविषयी समस्या सगळ्या तुमच्या चांगल्या कामासाठी ही सेवा काम करते. तर या पोटलीमध्ये चांदीची सगळी रत्न भरून तुम्हाला ही कॅश बॉक्स म्हणजे कपाटामध्ये ठेवायची आहे. तर अशी सेवा ही ताईंची आहे. तर ही ताईंची सेवा आहे बरं का. आणि स्वामी कृपेने ताईंच्या सगळ्या इच्छा पूर्ण होईल, स्वामींचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर बघा दुसऱ्या ताई आहे, ताई नाव काय तुमचं?
पूनम पूनम शैलेंद्र चिमणपुरे.
पूनम शैलेंद्र चिमनपुरे.
चिमणपुरे.
तर बघा पूनम शैलेंद्र शैलेंद्र चिमनपुरे असं ताईंचं नाव आहे. त्यांना स्वामींनी साक्षात दर्शन देऊन त्यांचा अपघात खूप मोठा होता होता थांबला स्वामींमुळे. त्याचा अनुभव ताई स्वतः सांगतील. आणि बघा ताईंची सुद्धा ज्या इच्छेसाठी ताईंनी कुंचन घेतलेलं आहे त्या इच्छा स्वामी कृपेने लवकर पूर्ण व्हाव्या ही मी स्वामींचरणी माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते. कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत तुम्ही सेवा करू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर असे ताईंचे दोन कुंचन आणि ताईंचा पण पूर्ण सेट आहे बरं का. तुम्ही बघू शकता ताईंच्या सेटमध्ये बघा सगळी चांदीची रत्न आहेत. आता हळकुंड आहे ताईंचं चांदीचं, त्याचबरोबर बघा अक्षदा आहेत, कमळाचं फूल आहे, पारिजातक आहे, जास्वंद आहे, त्याचबरोबर श्रीफळ आहे चांदीचं, लवंग, पोळा, मोती सगळे ताईंनी बघा कुंचन सेवेचा हा सेट घेतलेला आहे दोन्ही ताईंनी बरं का. तर अशी ताईंची कुंचन सेवा आपल्याकडे ताईंनी विधिवत पूजा करून घेतली. आणि ताईंची आईसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत बरं का, त्यासुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर बघा कसं असतं माहिती आहे का, मी प्रत्येक वेळी एकच सांगते, कोणत्याही सेवा करताना तुमची भक्ती प्रामाणिक पाहिजे आणि विश्वास पाहिजे. होईल की नाही असं तुम्ही बोलला तर कोणतंच काम तुमचं सक्सेसफुल होत नाही. त्यामुळे विश्वास असेल तर तुम्हाला त्या सेवेची प्रचिती आणि फळ हे नक्की मिळतं. तर तुम्ही सुद्धा अशी छानशी सेवा करा. तुम्ही सुद्धा सेवेचा अनुभव भरपूर ताईंनी बघा यू एस पर्यंत आपली सेवा पोचली, भरपूर ताईंनी कमेंट केल्या, भरपूर ताई बाहेरच्या देशापर्यंत आपलं चॅनल बघून या सेवा करतात. आणि आपल्या चॅनलवरचे सगळे प्रोडक्ट जे आहेत ते ओरिजिनल आहेत. आता ताई आल्या शॉपला त्या सांगतील क्वालिटी कशी आहे, कारण कसं असतं फक्त सेलपेक्षा क्वालिटी किंवा तुम्हाला त्याच्यामधून अनुभव आले पाहिजे तरच त्या गोष्टींना किंवा सेवेला महत्त्व आहे. आता ही पंतीची तुम्ही बघताय, तुपाची बरोबर अडीच तास चालते बरं का. कुंचन सेवा करताना ही लावायच्याला गुलाबाचं, केवड्याचं किंवा मोगऱ्याचं तिन्हीपैकी कस्तुरी कोणतंही अत्तर लावा, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या व्यवसायामध्ये तुमच्या घरामध्ये आकर्षित होते आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर होते. तर अशी कुंचन सेवा ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे आणि ताईंची भरभराटी व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि ताई पुन्हा आपल्या शॉपला याव्या आणि ताई अनुभवासोबत याव्या. कारण कसं असतं माहिती आहे का, अनुभवातून मिळालेली गोष्ट खूप वेगळी असते बरं का. कारण अनुभव आला पाहिजे. तुम्ही एवढ्या श्रद्धेने हे सामान घेताय तर त्या सेवेचे अनुभव आलेच पाहिजे. पण तुमच्या मनाची शांती, तुमचं सात्विकता आणि तुमच्या सेवेमधला भाव तो सुद्धा सकारात्मक आणि पॉझिटिव्ह असावा लागतो. तर ह्या ताई आहेत बरं का.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. शीतलताई खरंच जेवढ्या मन मिळावू आहेत ना, तशाच त्या म्हणजे गुलाबाच्या पाखरीप्रमाणे त्या इतक्या ताज्या असतात की ती कधी शिळी होऊ शकणार नाही. त्यांचे विचार आचार खरंच तुम्ही एकदा या इकडे आणि स्वामींची सेवा सुरू करा. स्वामींच्या सेवेपासून तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. जे मला मिळते ते तुम्हाला मिळो, ही स्वामीचरणी प्रार्थना.
आणि स्वामी फुलं टाकतात की नाही आमचे?
आणि खरंच टाकतात. तीन चारदा माझ्यासमोर टाकलेले आहेत, अक्षरशः डोळे भरून आले.
तुमचा अनुभव?
माझा अनुभव म्हणजे आता मी घेईलच, पण तसा आहेच. दहा हा तो माझा आता कर्वेनगरला रविवारी खूप भयंकर अपघात झाला आमचा गाडीचा.
अपघात झाला होता ताईंचा आणि स्वामी स्वतः
मागे मावस भावाचे दोन मुलं होते, ते त्यांची जबाबदारी आमच्यावर. माझी छोटी मुलगी स आठ वर्षाची, ती गाडीमध्ये अक्षरशः आम्ही सीट बेल्ट लावलेलं, काच पूर्ण आमचे चाइल्ड लॉक केलेले, अक्षरशः गाडी आमचे दोन चाकं वर दिसत होते आणि कोणी मदतीला आलं नाही कर्वेनगरला. पण एक गृहस्थाने दार खटखटला आणि म्हणले की तुम्ही ते चाइल्ड लॉक ओपन करा आणि बाहेर या. बाहेर निघता क्षणी माझा टोंगळा पूर्ण जमिनीला टेकलेला होता, इतकी ती गाडी वर झालेली. आणि मी त्या मुलांना बाहेर काढलं. माझे हसबंड गाडीमध्ये, पण मी म्हणलं स्वामी त्यांना नक्कीच वाचवतील. खूप जण म्हणले की क्रेन बोलवावी लागेल, क्रेनशिवाय ही गाडी सरळ होणार नाही, ती उलटेल. पण मी म्हणलं स्वामी आहे तर काही नाही, तुम्ही जा पुढे. पण ते गेलेत, खरंच सरळ मार्गे गेले आणि व्यवस्थित ती गाडी स्थिर उभी राहिली. पण मागे वळून त्यांना मी म्हटलं खरंच तुम्ही स्वामीसारखे धावून आलात. तर ते मला म्हणले की माझं नाव स्वामी आहे. मग मी त्यांचे नमस्कार केले. अहो नमस्कार नका करू माझं, बाळा मी तुझ्या पाठीशी आहे, असं ते वाक्य बोलले माझ्याशी. आणि मी अक्कलकोटला राहतो, पालखी आलेली माझी इथे कर्वेनगरला, त्यात मी आलेलो. म्हटलं चला स्वामी रूपे तुम्ही आले. आणि मागे वळून बघते तर एकदम प्रकाश झालेला आणि ती व्यक्ती गृहस्थ म्हणजे काय, ते स्वामीच होते, अक्षरशः दिसेनासे झाले. आणि तो चमत्कार माझ्यासोबत माझ्या चार मुलांनी म्हणजे मावस भावांच्या मुलांनी आणि मुलींनी पाहिला. आणि ती सगळी जी झालेली घटना आहे माझ्या नातेवाईकांना सांगितली आणि त्यांना माहीतच आहे मी सेवा किती करते त्यांची. एकवीस दिवसाचं पारायण चाललेलं आहे. एकतीस तारखेला आपली दिवाळी आहे. दिवाळी म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस, आपल्यासाठी ती दिवाळीच आहे स्वामीवाल्यांसाठी.
दिवाळीच असते. तर ताई कुंचन सेवा घेतली, तुम्ही छान सेवा करा.
म्हणून
कसं वाटलं आपल्याकडले पूजा साहित्य?
हो, खूप छान वाटलं, प्रसन्न वाटतं, एंट्रन्सलाच प्रसन्न वाटतं आल्याक्षणी. तुम्ही या इकडे व्हिजिट द्या आणि स्वामी सेवा मनापासून करा. ताईला दोष न देता, त्यांचे फुलाव का पडतात, तुम्ही पाडता का हे प्रश्न न करता तुम्ही स्वतः इथे प्रचिती घ्या आणि नंतर तुम्ही निगेटिव्ह थॉट्स तुमचे प्लीज कमेंट करू नका. मी पण वाचत असते त्यांचे कमेंट.
निगेटिव्ह म्हणजे कसं असतं की देव त्यांना काही देत नाहीये आणि कसं असतं, दुसऱ्याला वाईट बोलून आपला कर्मदोष वाईट करायचं काम भरपूर लोक करतात.
हो. बरोबर.
तुम्ही भक्ती करा, तुमचे स्वामी ऐकतील, कारण शेवटी भक्तीचे स्वामी भुकेलेले आहेत.
खरंच आहे.
आणि आम्ही स्वामींचं कसं तुम्ही बघितलं आल्यापासून आम्ही स्वामींशी एक परिवारासारखं बोलतो, स्वामींशी आम्ही सगळे गप्पा मारतो आणि स्वामी आहेत आमच्यामध्ये बसलेले आहेत.
हो हो. हो हो खरंच आहे. खरंच. माझं पण यूट्यूब चॅनल सुरळीत राहू द्या बाबा.
नाव काय चॅनेलचं?
सांगा सपोर्ट. माझं होमलिशियस पूनम म्हणून आहे.
ओके.
माझं पूजा आणि ग म्हणजे लाईफस्टाईल, आपली फॅमिली लाईफस्टाईल कशी असते, क्लिनिंग वगैरे सगळं मी त्यात, म्हणजे मिक्स कंटेंट आहे माझं. सुरुवात आहे, चालली आहे व्यवस्थित. पण असं नाही मी यूट्यूबर आहे म्हणून एका तुमच्या हे भक्तांच्यासाठी मी बोलते. एक भक्त दुसऱ्या भक्ताला भेटतोय, प्रचिती बघते म्हणून मी बोलतीये.
हां,
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
ही माझी आई.
हो का मावशी, गाव गाव का यंग आहेत बरं का, ह्या वाटत नाही बरं का त्यांच्या आई दोघा किती लाजतायत, असं वाटतंय की मी बघा त्या त्यांची आई वाटत नाही बरं का, म्हणजे त्यांचं
मला माहिती मी तुझ्याशी नंतर बोलेल.
ही आमची आमची मोठी बहीणच आहे.
बॉन्डिंग खूप छान आहे, मोठी बहीणच आहे, बॉन्डिंग खूप छान आहे बरं का काकूंचं आणि ताईंचं.
खूप लाजते.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओसोबत भेटूया आणि तुम्ही सुद्धा स्वामींच्या दर्शनाला किंवा तुम्ही आलात तरी चालेल, कारण सर्वांचं इथं welcome आहे, सर्वांचं स्वागत आहे आणि फक्त तुमचं मन पॉझिटिव्ह असायला पाहिजे, सकारात्मक असायला पाहिजे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. ही मार्बलची मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे प्रकट दिन निमित्त, ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
अगं स्वामींवर सोडून सगळं.